घटने दुरुस्ती करून मराठा समाजाला आरक्षण देता येऊ शकतं असं शरद पवार यांनी म्हटलं आहे तेव्हा शरद पवार यांना आता जे सुचलं हे ते त्यांनी केलं असतं तर महाराष्ट्र गुन्हा गोविंदाने नादला असता जाती धर्माचं तेढ राहिलं नसतं शरद पवार आता सांगतायत याचं दुःख आहे असा टोला बच्चू कडू यांनी लगावलाय सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्य सरकारवर देखील त्यांनी टीका केली आहे आता उदयनराजे आणि शिवेंद्रराजे भोसले यांनी आता मराठा आंदोलनाचं किंवा जरांगेला पाठिंबा पाठिंबा द्यावा त्यांच्यासोबत पुरुषणाला बसावं असं संजय राऊत म्हणतात असं का कधी म्हटलं त्यांनी असं ते तर रोजच म्हणते ना काही ना काही काय विचार करायचं आहे एवढा हो मुद्दा का असतो आपण काही अभ्यास केलाय का काही ओटचोडी झाली का चोरल्याशिवाय भाजप सत्तेत देतं का हो कसं आहे श्रीकृष्ण माखन चोर होते हे झाले मथाचे चोर जगातले पहिले पाहिले आम्ही मतं जेव्हा चोरीला जात असेल तेव्हा राहिलं काय लोकांच्या हाती माझं मतच नाही तर माझं अस्तित्व नाही ना आणि देशाच्या लोकशाहीचा आत्मा हे मतदान आहे आणि तुम्ही घटनेला सरळ ला हात लावलेला आहे ला तुम्ही घटना चिरफाड करण्याचा प्रयत्न केला आहे फक्त ते फाळून दाखवले नाही पण ते अक्षरशः फाळले आहे ते ह्या दिव्यांगांचे तुम्ही एखादा जर कॅमेरा घेतला तर ते बगर पायानं कसे चालतात त्यांना डोळे नाही तर ते कसं आपलं जीवन जगत असेल एखादी स्टोरी याच्यावर केली तर अधिक त्या दिव्यांगासाठी कामे येईल मला वाटते ते स्टोरी आपण केली पाहिजे त्याचं घर कसं चालतं कशा पद्धतीनं समोर जातं ज्याला अजूनही काय म्हणते मूगबधीर लोक आहेत त्यांचे जे अजूनही दहावीनंतर तर शिक्षण नाही आहे महाराष्ट्रामध्ये एवढा असलेला महाराष्ट्र बिलकुल थे काय सांगायचं लागते का सूर्यप्रकाश एवढा प्रश्न आहे त्यांना शेतकरी पाहिजेच नाही आहे देशामध्ये तो मेला पाहिजे म्हणूनच तर अकरा टक्के आहेत कर कमी केला ना मोदीजी झुक घ्याय ना ट्रम्प के आ, सामने ऐसे मुजरा कर ना नमाज पड रे ना मोदीजी काय बरं अकरा टक्के आहेत कर कमी केला कोणती मर्दांगी दाखवली तुम्ही आणि आता अमेरिकेतला जेव्हा कापूस आमच्या माथाळ्यावर छाताळ्यावरील शेतकऱ्याच्या आणि त्याचे भाव कमी झाले तर जबाबदारी कोण घेणार आहे त्या वाढणाऱ्या आत्महत्या म्हणजे तुम्ही केलेला खून नाही आहे का आज सप्टेंबर ते ऑक्टोंबरपर्यंत जर अमेरिकेतल्या गाठी आल्या तर परिणाम माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याचा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा होणार नाही एकाची ब्रेकिंग नाही आहे कुठल्या न्यूज चॅनल ते दाखवत नाही आम्हाला आम्हाला लाज वाटते का दाखवत ना तुम्ही भाऊपत्रिय मुख्यमंत्री दहा डाव सांगितलंय मुख्यमंत्र्याला प्रशासन ऐकतच नाही मुख्य सचिवालय सांगितलं सचिवालय सांगितलं मला आठ दिवसात माझ्याजवळ लेखी आहे ते जे निर्देश दिले देवेंद्र फडणवीसने ते निर्देश माझ्याजवळ लेखी आहे का हे आठ दिवसात कारवाई करून हे साडेतीनशे जणांवर गुन्हे दाखल करा म्हणून तो मुख्य सचिव ऐकतच नाही यांचं लक्ष कुठे कारभार आहे यांचं लक्ष आहे फक्त पार्टी आणि पार्टी प्रचंड पैसा कमवायचा आहे आणि आता सगळेजण पंतप्रधानाच्या स्पर्धेत आहे का नाही त्यांना बस जितना खिचता शक्तीपीठ निकालो पैसा आ जाएगा। दो। दो।